हो, नमस्कार, मी स्नेहा Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि आम्ही निघालेलो आहेत वृद्धेश्वरला, म्हणजे महादेवाचं एक मंदिर आहे वृद्धेश्वरला, नगरपासून जवळच आहे, तिसगाव तालुक्यात. तर आम्ही तिकडेच निघालेलो आहोत आणि नवीन गाडीमध्ये आहोंसोबत पहिला प्रवास आणि अशा ठिकाणी जातो जिथून आमच्या जीवनाचा प्रवास एक्झॅक्टली सुरू झाला, म्हणजे तिथं आमचं लग्न झालं होतं. तर चला, मी म्हटलं तुम्हाला पण घेऊन जाऊया. तर चला, स्टे ट्यून. आणि आम्ही घरून सगळं स्वयंपाक वगैरे करून घेतला, डबा घेतला आहे. तर मस्त आज आम्ही वनभोजन करणार आहेत एखाद्या शेतात झाडाखाली. तर ते कसे आम्ही मजा वगैरे सगळं करत आहे, तर ते पाहण्यासाठी व्हिडिओला असंच कनेक्टेड राहा. तर चला.
तर हा व्हिडिओ आहे 23 जून रविवारच्या दिवशीचा आणि त्याला मी आज एडिट करायला घेतलं आहे, कारण ना आत्तापर्यंत मला लक्षातच नव्हतं हा व्हिडिओ एडिट करायचा, मी विसरून गेले होते. तर घेतला आहे फायनली. तर 19 जूनला आम्ही गाडी घेतली होती, ज्या दिवशी आमची ॲनिव्हर्सरी होती, 7वी ॲनिव्हर्सरी. तर त्याच दिवशी आम्ही जाणार होतो वृद्धेश्वरला, कारण आमचं लग्न तिथंच झालेलं आहे वृद्धेश्वरला. तर त्याच्यामुळे आम्हाला त्याच दिवशी जायचं होतं, पण गाडीची डिलेवरी मिळायला उशीर झाल्यामुळे मग तो प्लॅन थोडा ड्रॉप झाला. आणि त्यानंतर आहोंना 2-3 दिवसासाठी ऑफिसला जाणं गरजेचं होतं. मग त्याच्यानंतरचा जो येणारा पहिला संडे आहे त्या संडेला आम्ही निघालेलो आहोत. तर इतकं सुंदर वातावरण झालं होतं आणि पावसाळा झाल्यामुळे भरपूर झाडं जे मेमध्ये पूर्ण वाळून गेलेले असतात किंवा काय असतात, ते जूनपासून अशी त्यांना नवीन नवीन पालवी फुटायला सुरुवात होते. तर मस्त असं वातावरण झालं होतं आणि तो रूटच इतका भारी आहे ना, म्हणजे मला काय माहेरी जाताना पण आम्हाला तोच रूट आहे बीडला, नगर ते बीड जाण्यासाठी. तर त्याचा तो रूट इतका सुंदर आहे ना, तर त्याचा एक वेगळाच फील येतो आणि छान येतो, मस्त असं फ्रेश वातावरण असतं त्या ह्याचं. तर जाता जाताच आम्ही ना घरून नाश्ता बनवून आणला होता. हे ढोकळा आहे जो मी घरून बनवून आणला होता. तर आम्ही तिथे जाताना एका छोट्याशा हॉटेलमध्ये थांबलो होतो नाश्ता करण्यासाठी. तर घरून तर मी प्रॉपर बनवूनच आणलं होतं आणि आमच्यासोबत माझी एक मैत्रीण आणि यांचा मित्र, म्हणजे ते पण कपल, आम्ही कपल, त्यांचे 2 मुलं आणि आमचा एक मुलगा, असा आम्ही सगळेजण मिळून 7 जणं होतो.
तर हॉटेलमध्ये छोट्या थांबलो आहे, तर तसंच कसं हे करणार म्हणून वडापाव पण ऑर्डर केले होते आणि ढोकळा काही, म्हणजे असे आम्ही 7 जणांमध्ये तेवढं नाश्त्याला खाल्लं, कारण सकाळी घरून काहीच खाऊन निघालेलं नव्हतं. आणि मग त्यानंतर तिथं मला वाटते करंजीच्या घाटामध्ये आम्ही नाश्त्याला थांबलो होतो. आणि त्याच्यानंतर आता हा जो रोड आहे तो पूर्ण वृद्धेश्वरचाच आहे. आणि तुम्ही पाहू शकताय की साईडचे डोंगर, ते झाडं वगैरे किती सुंदर असं मस्त हिरवळ वगैरे झाली आहे. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत वृद्धेश्वरमध्ये. इथे आल्यानंतर ना मला माझं सगळं जुनं आठवतं. जुनं म्हणजेच आमचं जिथं लग्न झालं होतं, म्हणजे एक एक जागा तिथं आमची आमच्या आठवणीत राहण्यासारखी आहे. आता खूप चेंज झालं आहे, म्हणजे ज्या वेळेला लग्न झालं होतं त्यावेळेला खूप वेगळं होतं इथं सगळं, पण आता भरपूर असं सुधारणा झाली आहे, बांधकाम वगैरे. म्हणजे आमचं लग्न झालं त्यावेळेला जस्ट बांधकामाला सुरुवातच केलेली होती, त्यामुळे तेव्हा जरा वेगळं होतं लुक आणि आता जरा लुक वेगळा आहे. तर या ठिकाणी आता आम्ही गाडी वगैरे पार्क केली आणि आता थेट तुम्हाला घेऊन चलते मंदिराकडे.
तरी अजून अंडर कन्स्ट्रक्शनच आहे, पण छान केलंय.
मी अशी याच्या एवढी होती तर चांगली इकडं माग डोंगरावर पळाली.
17ला 2017, 7 वर्ष झाली ना आता.
थांबा आता तिकडं आतमध्ये काढ.
काढायची का इथंच? भारी केलं पण आता. बबी नीट बघून चला, पायऱ्याला गॅप आहे.
राजवीर ते म्हणला की एक असं थांबतो आणि एक असं बळून थांबतो.
जय बाप्पाला आपण
हा दाखव राजवीर, राघव,
शांत उभं राहिला.
हे राघव इकडे बघ.
थांब थांब थांब.
हो.
त्याला घ्या.
बाबा इकडे
बबी दाखव तुझा गंध.
इकडे बघ. तर
तुम्हाला लावा ना बघा.
Mahadev आहे, वृद्धेश्वर आहे.
चालू आहे.
ते लाव ना.
अरे काय म्हण नाही राहत.
त्याला काय होतं थोडं वेळ
लावा.
तर ते पोरग बघ पाण्यात चाललं.
माझा एक नंबर गण सोबत असतो माहिती का?
ए विनय इकडे थांब, पळू नको. राजवीर पळू नको. बाबा तू तिथं थांब, तिथं थांब, आम्ही आलो. हा बघ.
इकडे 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 ए, तिकडे तिकडचे फोटो काढू इकडे.
मंदिरात छान असं दर्शन झालं, जुन्या आठवणींचा उजाळा झाला आणि नंतर त्यानंतर मागे आलो आणि पावसाळा असल्यामुळे इथे असा छोटासा धबधबा सुरू होता, तर आम्ही तिथे आलो होतो. म्हटलं थोडेसे फोटो वगैरे क्लिक करावेत आणि एन्जॉय पण करता येईल. म्हणजे मुलांना स्पेशली बिट्टूने तर या अगोदर असं काही पाहिलेलंच नव्हतं, तर पहिल्यांदाच त्याला असा धबधबा वगैरे आम्ही दाखवत होतो. तर सुंदर असा धबधबा होता. या इथले मी रील्स पण इन्स्टाला या अगोदर शेअर केलेले आहेत. तर जर तुम्ही मला इन्स्टाला अजून फॉलो नसेल केलं तर तिकडं जाऊन अगोदर फॉलो करा. आणि तुम्हाला म्हणजे मी डेली किंवा असं अपडेटेड काही असेल तर तिथं मी टाकत असते, तर तुम्हाला ते पण पाहता येईल. तर या ठिकाणी मस्त असं पाण्यात पण एन्जॉय केला. आमच्यापेक्षा जास्त आमच्या लेकरांनी खूप जास्त खूप जास्त एन्जॉय केला आणि आम्ही पण इथं फोटोज वगैरे क्लिक केले मस्त असं. आणि छान असं ॲम्बियन्स आहे तिथला, म्हणजे कुठल्याही मंदिराचा ॲम्बियन्स असा भारीच वाटतो. आणि मी बीडची आहे आणि हे नगरचे आहेत, तरी आम्ही वृद्धेश्वरला लग्न केलं होतं, कारण काही कारणं होते आमचे. आणि मेन म्हणजे आमच्या लग्नाच्या दिवशी सोमवार होता आणि मला कंटिन्यू असे सोमवार आहेत आणि महादेवाच्या ठिकाणी आम्हाला लग्न करायचं होतं. म्हणजे यांची इच्छा होती की वृद्धेश्वरला लग्न करायचं, म्हणून आम्ही दोघांच्यामध्ये म्हणजे नगर आणि बीडच्या मध्ये वृद्धेश्वर पडतं, तर दोघांच्या मध्ये आम्ही लग्न केलं होतं. आणि खूप सुंदर म्हणजे लग्न खूप छान झालं होतं आमचं, शॉर्ट बट स्वीट आणि आपले आपले थोडे माणसांमध्ये आणि थोड्याशा ह्याच्यामध्ये खूप सुंदर असं लग्न झालं होतं. आणि एक दिवसातच लग्न झालं होतं आणि मेन म्हणजे महादेवाच्या ठिकाणी झालं होतं, त्यामुळे सुंदरच झालं होतं. तर आता वृद्धेश्वरचं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही निघालेलो आहोत आता परतीच्या प्रवासाकडे. तर त्या अगोदर हे इथे छोटे मोठे दुकानं होते, तिथं पाहत होतो आम्ही काही जर देवाच्या रिलेटेड वगैरे. तर मला एक डमरू घ्यायचं होतं छोटं, तर देव्हाऱ्यात ठेवण्यासाठी, तर मग मी ते डमरू तिथून घेतलं होतं. आणि हे पाहू शकता इथं झाडावरती माकडं आहेत, तर खूप माकडं आहेत वृद्धेश्वरमध्ये खूप जास्त. तर आमच्या लग्नाच्या वेळेस पण असेच होते आणि अक्षरशः ते जेव्हा वरात वगैरे येते, नवरदेव येतो, त्यावेळेला हे नाचत होते, ते ते ढोल ताशा वगैरे असतात त्याच्या ह्याच्यावरती. वृद्धेश्वरमधून निघालो आणि जाता जाताच हे रस्त्यात असं छोटंसं तलाव होतं का काय होतं काय माहीत नाही, पण इतकं सुंदर तिथलं व्ह्यू वाटत होता. त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओमध्ये हे तर कॅप्चर झालंच पाहिजे, म्हणून मी अगोदर व्हिडिओ करून घेतला. आणि पाण्याचे ठिकाण, त्यात हिरवळ, त्यात निसर्ग, तर हे सगळं मिळून एक भारी कॉम्बिनेशन बनतं. आणि ह्या सगळ्या कॉम्बिनेशनमुळं मग अगदी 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 प्रसन्न होतं. तर खूप छान वाटत होतं आम्हाला तिथं. तर आता आम्ही निघालेलो आहोत. ह्यांचं म्हणजे जे आमच्यासोबत आहेत ना आमचे Friends, तर त्यांचं शेत आहे इकडे करंजीमध्ये. तर आम्ही असा प्लॅन केलेला आहे की तिथे जे आम्ही घरून जेवण बनवून आणलेलं आहे ते तिथे शेतात जाऊन जेवण करायचं असा प्लॅन होता आमचा. तर बघा पुढे तो प्लॅन कितपत सक्सेस झाला आहे तो.
तर आलेलो आहोत आम्ही त्यांच्या शेतात. तर हे त्यांचं शेत आहे, जे आंब्याचे झाडं वगैरे दिसत आहेत ते आंब्याचं. तर इथं आल्यावरती असं लक्षात आलं की पाऊस 2-3 दिवस सलग होऊन गेल्यामुळे सगळीकडे चिखल होता आणि आम्हाला असं बसता नसतं आलं. त्यामुळे आम्ही तो वनभोजन किंवा जो बाहेर आउटडोअर भोजन करायचा जो प्लॅन होता तो इथेच ड्रॉप केला. आणि आता आम्ही शोधत आहोत जेवण करण्यासाठी ठिकाण. तर खूप जागा शोधल्या, पण बऱ्याच ठिकाणी ते चिखलाचाच प्रकार होता. तर अहो म्हटले की जाऊ देत, तो प्लॅनच ड्रॉप करूया, जे बाहेर बसून आम्हाला जेवण करायचं होतं. खूप इच्छा होती, कारण मी सकाळी पहाटे उठून सगळा स्वयंपाक वगैरे करून आणला होता, पण तो काही प्लॅन सक्सेस झाला नाही. तर मग आहोंच्या फ्रेंडचंच इथं एक हॉटेल आहे वरती, जे घाटाच्या वरती आहे. तर तिथे आम्ही जेवण करण्याचा प्लॅन केला. जर तिथे मी म्हटलं होतं तिथे जर बाहेर वगैरे व्यवस्थित जागा असेल तर तिथे करूयात, पण आमचे माणसं कसले ऐकत आहेत, तिथं मस्त जागा होती बाहेर, पण यांनी नाही करू दिलं. तर मग जाऊ द्या म्हटलं, जिथे जेवायचं तिथे पण जेवण तर करून घेऊन येऊयात, कारण भुका सगळ्यांना लागल्या त्या. आणि घरून सगळं आणलं होतं आम्ही, बॉटल्स, पाण्याच्या बॉटल्स, ग्लास, पंतरवाळ्या, जेवण सगळं, अजून म्हणजे जे जे गरजेचं आहे जेवण करण्यासाठी ते सगळं आणलं होतं. तर आम्ही म्हणत होतो त्या हॉटेलच्या बाहेर पण छान व्ह्यू होता बाहेर बसण्यासाठी, पण यांनी काही बसू दिलं नाही, कारण का ते म्हटले जेवण करता करता जर लेकरं इकडे तिकडे पळाले किंवा त्यांनी त्रास दिला तर नको हे व्हायला. म्हणून हे पहा हा व्ह्यू होता की मी म्हणत होते की इथंच आपण ह्या झाडांखाली चटई वगैरे टाकून बसूयात, पण ते नाही, ते पण प्लॅन सक्सेस नाही झाला. आणि आता आम्ही फायनली हॉटेलच्याच टेबल्सवर बसलेलो आहे. तर या ठिकाणी मी चपाती, भाकरी, अजून चटणी, मीठ सगळं सगळं घेऊन आलं. ते पापडची चटणी बनवली होती, चपाती भाकरी बनवली होती, भेंडीची भाजी बनवली होती आणि मला वाटतं मे बी एवढंच. आणि शेवभाजी आम्ही हे केली होती, ऑर्डर केली होती हॉटेलमधून, कारण तसंच कसं बसणार म्हणून. आणि मुलांसाठी मिठाची भेंडीची भाजी पण केली होती. तर या ठिकाणी आता आम्ही सगळे छान असं जेवण करून घेतलं, खूप मस्त मजा आली. काहीतरी कधीतरी असं बरं वाटतं बाहेर जाऊन. पण जो प्लॅन होता तो आम्हाला सक्सेस नाही झाला. त्याचं थोडं वाटलं की ॲटलिस्ट बाहेर जे म्हणजे ते मजा वेगळीच असते जी निसर्गामध्ये बसून जेवणाची. तसं तर हे हॉटेल ज्या ठिकाणी होतं ना तिथं भरपूर असं खेळतं वातावरण होतं. पण जे आता हे तर आपण रोजच करतो ना घरी जेवण, म्हणजे घरात बसून जेवण, मग कधीतरी बरं वाटतं. त्यासाठी खूप सकाळी उठून छान मस्त अशी तयारी केली होती. पण काय करणार,
नशिबातच नव्हतं म्हणायचं आणि चालायचं. तर मस्त असं जेवण करून झालं आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या घराकडे. तर हाच होता आमचा माझा होनबरोबर नवीन गाडीमध्ये पहिला प्रवास, ज्या ठिकाणावरून आमच्या आयुष्याच्या प्रवासाला सुरुवात झाली होती. तर कसा वाटला माझा आजचा छोटासा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.